सध्या नाशिक लोकसभेच्या जागेवरून महायुतीत चुरशीची लढत सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाकडून इच्छुक असलेले खासदार हेमंत गोडसे यांचा रविवारी सातपूर विभागाच्या वतीनं प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. सातपूर शहरातील श्रमिक नगर परिसरातील महारुद्र हनुमान मंदिर येथे शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत खासदार हेमंत गोडसे पुन्हा खासदार व्हावे यासाठी शिंदे गटाकडून शिवसेनेचे सातपूर विभागातील कार्यक्षम पदाधिकारी आणि कार्यकर्ते नागरिकांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी खासदार गोडसे यांचे पॅम्पलेटचे वाटप करण्यात आले आणि प्रचारास सुरुवात झाली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी आणि उपस्थितांनी अधिक माहिती दिली.
गेली 92पासून ही जागा आमची शिवसेनेची कायम आहे आणि कायम राहणार. या हिशोबाने देखील तिसऱ्यांदा देखील नाशिकचा एक इतिहास होता की एकदाच खासदार व्हायचा, दुसऱ्यांदा खासदार होत नव्हता, परंतु शिवसेनेच्या माध्यमातून हा पायंडा मोडून काढला. हेमंत आप्पा दुसऱ्यांदाही निवडून आले आणि तिसऱ्यांदाही हॅट्रिक आपण शिवसेनेचा भगवा झेंडा हा फडकावणार आहोत आणि एकनाथराव शिंदे साहेबांचे हात आपण सगळ्यांनी हेमंत आप्पांना निवडून देऊन बळकट करायचे आहे. माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचे देखील हात आपल्याला बळकट करायचे आहे. मी सर्व आमच्या मित्रपक्षांना विनंती करेल, मग त्यात भाजप आहेत, RPI आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, अनेक आमचे जे मित्रपक्ष आहेत त्यांना सगळ्यांना विनंती करेल की आपण हातामध्ये हात घालून सर्वांनी धनुष्याचा, शिवसेनेच्या धनुष्याचा प्रचार करायचा आहे आणि हेमंत आप्पा गोडसेंना आपण सर्व मित्र पक्षांनी संसद भवनामध्ये पाठवून माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करायचे. अशाच हिशोबाने मी आज सर्वांना, सर्व शिवसैनिकांना विनंती करेल आणि सगळ्यांनी धनुष्यबाणावरती शिक्का मारून हेमंत आप्पांना विजय करायचा आहे एवढं सांगेल. जय महाराष्ट्र.
गेल्या 2 टर्मपासून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे हे प्रचंड मतांनी विजयी झालेले आहे व तिसऱ्यांदा त्यांना ही संधी चालून आली आहे. तरी आम्ही सातपूरच्या वतीने आज आम्ही प्रभाग क्रमांक 9मध्ये महारुद्र हनुमान येथे ज्येष्ठांच्या व शिवसैनिकांच्या हातून नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली आहे. आमची सर्व मित्र पक्षांना एक विनंती आहे की ही जागा शिवसेनेची हक्काची आहे, म्हणून या शिवसेनेलाच मिळावी यासाठी आम्ही गेल्या 2 ते 3 दिवसातून मुंबई इथे पण आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन आम्ही त्यांना सांगितलं आहे आमचं सर्व काही. तर येत्या 2 दिवसात या नाशिकच्या जागेचा तिढा सुटेल व आमच्या पूर्ण शिवसैनिकांना पूर्ण गॅरंटी एकनाथ शिंदे साहेबांवर की ही जागा ही शिवसेनेलाच सोडतील आणि हेमंत आप्पा गोडसे हे त्यांचे अधिकृत उमेदवार राहतील. तरी आम्ही आजपासून आम्ही ती वाट न बघता आजपासून आम्ही सर्व शिवसैनिकांनी व सर्व प्रभागातील नागरिकांनी नारळ फोडून आम्ही प्रचाराची धुरा आमच्या खांद्यावर घेतली आहे व आम्ही हेमंत आप्पा यांना प्रचंड मताने विजय आणू हा आमचा निर्धार आहे.
आम्ही आज सातपूरमधून बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जय श्रीरामचा नारा लावत आणि बजरंगबली की जय, तोड दे दुश्मन की नल्ली ऐसे आम्ही इतक्या उत्साहामध्ये आज प्रचाराला सुरुवात केली आणि आज आमचे कडवट शिवसैनिक सगळे उत्स्फूर्तपणे आलेले आहेत. 90 सालापासून आमचा हा जो बालेकिल्ला आहे याचा आम्हाला साहेबांनी जो आम्हाला एक प्रकारे सांगितलं कामाला लागा, तर त्यांचे टेक्निकल काय असतील ते होतील, पण आम्ही इकडे कामाला लागलेलो आहोत आणि महिला भगिनी पण उत्स्फूर्तपणे आमच्या मागे आलेले आहेत आणि आम्ही जोरदार आप्पांचा प्रचार करत आहोत. एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे आम्ही साहेबांना, हेमंत गोडसे साहेबांना आम्ही बहुमताने आम्ही निवडून देणार आहोत.
नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी शिवसेनेचाच पुन्हा खासदार होणार असा विश्वास श्रमिकनगर या ठिकाणी शिंदे गटातील शिवसैनिकांनी व्यक्त केलाय. यावेळी पुंडलिक पोडके, प्रमोद जाधव, आकाश पवार, श्रद्धा जोशी, कल्पेश खांडेकर, भिवानंद काळे, रवी देवरे, कल्पना कांडेकर, रोहिणी देवरे, अमित मांडवे, अरुण घुगे, सदाशिव माळी यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.